माणिकराव, तुम्ही स्पष्टवक्ते आहात, त्यामुळे तुम्ही कृषिमंत्री झाल्यापासून वादात पडण्याची ही पहिली वेळ नाही. कधी म्हणतात भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाही, आम्ही एक रुपयात पीक विमा देतो, तर कधी म्हणतात कर्जमाफीच्या पैशातून शेतकरी लग्न, साखरपुडे करतात, तर कधी म्हणतात ढेकळांचे पंचनामे करायचे का? माणिकराव, आता तुम्ही म्हणतात की सर्व काही सुरळीत चालू आहे, आम्ही शेतकऱ्यांसाठी काय काय चांगलं केलं हे कोणी पाहत नाही. अहो मग करा की एकदा जाहीर, तुम्हाला कोणी अडवलंय? लातूर जिल्ह्यात पंच्याहत्तर वर्षीय शेतकरी स्वतः नांगर ओढतो, त्याची मीडियात चर्चा होते आणि मग त्याला कर्जमाफी होते, पण इतरांच्या कर्जमाफीचे काय? रोज अनेक शेतकरी जीव देतात, त्यांची तरी कीव करा. बरं, आता प्रश्न राहिला जंगली रमीचा. तुम्ही म्हणतात की मी जाहिरात स्किप करत होतो, पण तुमची बोटं हलताना दिसतात, राजाखाली पत्ते हलताना दिसतात. सगळे गुगल करतात, जाहिराती स्किप करतात, पण त्यात असं काही होत नाही हो. असो, तुम्ही एकदा म्हटलं होतं की कृषिमंत्री पद म्हणजे ओसाड गावची पाटीलकी. मग वारंवार शेतकऱ्यांचा अपमान करणारे असे वक्तव्य करताना तुम्हाला ही पाटीलकी करण्याची गरज काय? सोडा की पाटीलकी एकदा, शेतकऱ्यांना किमान न्याय देणारा कृषिमंत्री तरी भेटू द्या. बघा पटतंय का तुम्हाला? Bureau report, M G news, Nashik.
सध्या खूप व्हायरल होताना आपल्याला पाहायला
अरे तू व्हिडिओ कोण व्हायरल करतो? तुम्हीच करतात ना. तुम्ही व्हिडिओची शहानिशा केली का? तुम्ही पहिल्यांदा शहानिशा करा आणि नंतर माझ्याशी बोला.
आमदार रोहित पवार यांनी खरं तर हा ट्विट सत्ताधारी आहेत, त्यांची काही तुम्ही विचारणा करणार आहात?
आमदार रोहित पवार कोण आहे? काहीही गरज वाटत नाही. तशा प्रकारचं काही कोणी केलेलं मला दिसत नाही.
पवन, ते खाली घे ना यार.
त्यामुळे तो व्हिडिओ फक्त दहा बारा सेकंदाचा आहे. त्याच्यानंतर तो स्काईप केलेला आहे. स्काईप करत असताना जो जेवढा वेळ लागला तेवढा वेळ फक्त त्याने रेकॉर्ड केला आहे आणि तेवढा तुम्हाला दाखवलेला आहे, बाकी काही नाही.
स्फोट केली आहे आणि त्यामध्ये तुम्ही रमी खेळताय असं त्या ठिकाणी.
ए अरे तबरेज, तबरेज, कॅमेरा तो.
विषय असा आहे की वरच्या हाऊसला बिझनेस असल्यामुळे मी वरती बसलेलो होतो आणि हाऊस जनरल अर्जंट झाला असावं म्हणून खालच्या हाऊसला काय बिझनेस चालू आहे हे पाहण्यासाठी मी मोबाईल ओपन केला होता. आणि मोबाईल ओपन करत असताना यूट्यूबचा यूट्यूबवर येत असताना अशा अनेक प्रकारच्या जाहिराती या ठिकाणी येतात. तर त्या जाहिराती स्किप करावं लागतात. ते स्किप करत होतो मी. स्किप करता करता त्या दोन तीन ठिकाणी कुणी माझ्या पी एकडे असतो मोबाईल, माझ्या कोणाकडे असतो, तो ती जाहिरात स्किप करण्याकरता मला एक दोन दोन तीन सेकंद या ठिकाणी लागले. त्यांनी अठरा सेकंद दाखवलं आहे. त्यांनी जर आणखी पुढे दाखवला असता तर तो स्किप केलेला त्यांनी दाखवला असतं ना. पण त्यांना ते दाखवायचं नाही आणि ते विरोधी पक्षाने दाखवणारच नाही. बरं, ते काय वैयक्तिकरित्या फक्त माझ्याशी चर्चा करताय, कधी माझ्या कपड्यावर बोलताय, कधी माझ्या मोबाईलवर बोलताय, कधी माझ्या गाडीवर बोलताय, पण माझ्या धोरणांवर, माझ्या कामांवर, मी केलेला शेतकऱ्यांसाठी केलेला जे काही उपाययोजना आहेत त्या संदर्भात विरोधी पक्षनेता कुठलाही बोलत नाही. त्यामुळे माझं काम पारदर्शी आहे, माझा स्वभाव स्पष्ट आहे आणि असं कुठल्याही प्रकारचं हाऊसमध्ये बसत नाही, बसू नये अशा प्रकारचे नियम मला माहिती आहे. आणि तिथे कॅमेरे चालू असतात, मी कशाला बसेल असं गेम खेळत? तेव्हा गेम खेळण्याचा काही इश्यूच येत नाही. ती स्काईप करायसाठी मी ते दोन वेळा मी ते स्काईप करायचा प्रयत्न केला, माझ्या लक्षात नाही आलं स्काईप पटकन कसं करायचं. नंतर स्काईप दुसऱ्याच सेकंदाला स्काईप झालेला आहे, तो स्किप झालेला आहे नंतर. पण तो स्किप झालेला तुम्ही व्हिडिओ दाखवलाच नाही. तुम्ही व्हिडिओ एकदा पूर्ण बघा आणि मी तो स्किप केला की नाही बघा, तुम्हाला लगेच लक्षात येईल.
नाही नाही पण तो व्हिडिओ
तर अपुरा आहे, त्यामुळे कृषी मंत्री अशा पद्धतीने रमी खेळते अशी आपल्यावर आता टीका होत होते.
नाही, अजिबात नाही. कृषी विभागाला निधी पण भरपूर आहे आणि कृषी विभागाच्या योजना पण चांगल्या आहेत. तेव्हा रमी मी खेळतच नव्हतो. पहिली गोष्ट मी सांगितलं आहे की मी खालच्या हाऊसमध्ये काय चाललेलं आहे ते पाहण्यासाठी यूट्यूबवर या ठिकाणी ऑन करायचा म्हणून फोन ऑन केला होता, परंतु त्याच्यावरती कुणीतरी डोन डाउनलोड केला होता फोन तो गेम, तर तो गेम मी स्काईप करतो, स्किप करत असताना तेवढा वेळ तो तो व्हिडिओ आलेला असेल.
या व्हिडिओ नंतर संजय
तुम्हाला या संदर्भातली
तुम्ही यात जे व्हिडिओ आलेला
राऊतांनी एक मोठा दावा केला आहे.
हात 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 रे हात.
आहे त्या व्यक्तीचा शोध घेणार आहात का तुम्ही?
संजय राऊत
संजय राऊत आणि काय मला त्याचा शोध घेण्यासारखं असं काही वाटत नाही. त्यात काय असं खास चोरीच काही केलेलं आहे किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या विरोधात स्टेटमेंट केलेलं आहे किंवा असं काही वेडवाकडं पाप केलेलं आहे, असं काय त्याच्यामध्ये काय विशेष काय त्याच्यामध्ये? मी स्काईप करत असताना तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर जाहिराती येतात, येत नाही का?
सागर बूम हटा.
तुमचा मोबाईल ऑन करा आणि यूट्यूबला जा बरं तुम्ही, तुम्हाला र जंगली रम्य जाहिरात येत नाही का? जंगली रम्य जाहिरात येतात, गाण्याच्या जाहिराती येतात, कुठल्याही प्रकारच्या जाहिराती आज सोशल मीडियावर सुरू आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती येणं अपरिहार्य आहे. ते काय रोहित पवारच्या ह्याच्यात येत नाही का? रोहित पवारच्या मोबाईलमध्ये येतात ना. पण कुठल्या गोष्टीचं भांडवल करावं आणि कुठल्या गोष्टीचं भांडवल करू नये हे रोहित पवारांना कळलं पाहिजे.
शुभम पीछे थोड़ा.
उगीच स्वतःची करमणूक करून घेतात ते, दुसरं काही नाही आहे.
शुभम.
साहेब, व्हिडिओ हे कर मागे जे बसणारे
साहेब खरं तर
मला मला फार इंटरेस्ट वाटत नाही. सत्ताधारी पक्षाचे आमदारही असले आणि कोणी असलं तर त्याच्यामध्ये काही पाप केलेलं नाही आहे. त्यामुळे काय याला फार एवढं महत्त्व देण्यासारखी परिस्थिती आहे असं मला वाटतं. अननेसेसरीली मीडिया त्याला जास्त महत्त्व देते. मीडियाने एवढं महत्त्व का द्यावं?
सर साहेब
असं काय आहे त्याच्यामध्ये? स्किप करत असताना एखादा याचा गेमचा फोटो जर त्या ठिकाणी आला तर त्यामध्ये तुम्हाला एवढं वाईट वाटण्याचं काय कारण आहे?
साहेब संजय राऊत
किंवा एवढं त्याला डोक्यावर घेण्याचं काय कारण आहे?
संजय राऊतांनी एक मोठा दावा केलाय. अमित शहांनी एक मोठी लिस्ट काढली आहे ज्या आमदारांना मंत्र्यांकडून त्या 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 लिस्टमध्ये सुद्धा आपलं नाव
ते संजय राऊतांना माहिती असेल लिस्ट, त्यांच्या नावं त्यांना माहिती असेल,
तुमचं बी नाव आहे म्हणजे
आहे की ज्या मंत्र्यांना डोक्शन.
ते संजय राऊतांना जास्त माहिती असेल, मला नाही सांगता येणार.
सर, हिंदी में मुझे चाहिए एक मिनट में कि आपका एक वीडियो।
साहेबाला विचारल्याशिवाय काय काम करता येत नाही, त्यामुळे तुम्ही
अजिबात नाही, खोटा आरोप आहे. अतिशय सुंदर काम विधानसभेत झालेलं आहे. विरोधी पक्षांना काहीही करता आलं नाही आणि विरोधी पक्ष कारण नसताना या ठिकाणी टार्गेट करते. त्यांना ज्या गोष्टीमध्ये त्यांना कळलं की आता आपलं सरकार कधी येऊ शकत नाही, त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये गरळ ओकणं, त्यांच्या विरोधामध्ये त्यांची बदनामी करणं असा एकमेव कार्यक्रम सध्या विरोधी पक्षाच्या लोकांनी हातात धरलेला दिसतो. त्यामुळे असं काही कोणी काही केलेलं नाही आणि कुठल्याही शेतकऱ्याच्या विरोधात, महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याच्या विरोधामध्ये कुठलंही स्टेटमेंट या ठिकाणी मी केलेलं नाही.
ठीक है, शुभम चल दे, शुभम चल देंगे, शुभम चल देंगे.
शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय आहेत तेच हाऊसमध्ये घेतलेले आहेत आणि त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा आमच्या विभागामार्फत आमची सुरू आहे.
साहेब खरं तर संजय राऊत
पण साहेब, आज आपले सत्ताधारी सत्ताधारी बसलेले.
ज्याने काढला असेल ज्याने काढला असेल काढू दे ना, काढण्याबाबतीत दुमत नाही.
जे सभागृहातले सदस्य आहेत.
काढला असेल तर काढू दे, काही दुमत नाही. परंतु खालच्या हाऊसमध्ये काय सुरू आहे हे ट्रू याच्या यूट्यूबवर पाहण्यासाठी मी या ठिकाणी मोबाईल हातात घेतला, मोबाईल उघडला आणि जे त्याच्यावरती डा डाउनलोड झालेला गेम होता तो गेम मी स्काईप करत होतो.
सब समोर
स्काईप करताना ते तिथं कोणतरी व्हिडिओ काढला असेल कदाचित, काय सांगता येत नाही.
सर, कृषी विभागाला
तुम्हाला असं म्हणायचं की साहेब की तेवढाच व्हिडिओ घेऊन तुम्हाला टार्गेट केलं जात आहे?
त्या शंभर टक्के त्यांना काय दुसरं क- मला सांगा, आतापर्यंतचा अ, अ, रोहित पवारांचे माझ्या संदर्भातले काय प्रश्न आहे हो?
साहेब समोर समोर समोर.
शेतकऱ्या संदर्भात एक तरी प्रश्न आहे का? शेतकऱ्याची काळजी त्यांनाच आहे, आम्हाला नाही का? अहो, आम्ही शेतकऱ्यांसाठी गावगाव फिरतो, विभागात जातो, शेतकऱ्यांसाठी बैठका घेतो, नवीन धोरणं तयार करतो, नव्या प्रकारचे आदेश देतो. इतक्या मोठ्या प्रमाणात काम सुरू असताना त्यांना ते काम कसं दिसत? त्यांना रिकामे उद्योग का दिसतात?
सपोर्ट में दो, सपोर्ट लो, लेकिन धक्का मत दे, ताकद मत लगा.
यात काय अर्थ आहे याच्यामध्ये? हे उगीचच स्वतःची करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी हा त्यांचा प्रयत्न आहे, पण त्याच्याने काय होत नाही. अशा प्रयत्नाने काही जनता या ठिकाणी त्यांच्या याला बळी पडणार नाही, हे मला कल्पना आहे.
कृषी विभागाला काही कमी.
आपण काय माहिती घेतली या संदर्भात?